आपण दररोजच देवघरामध्ये देवासमोर दिवा लावतो, पण दिवा लावत असताना तुम्ही जर कंटिन्यू 21 दिवस दिव्यामध्ये रोज जर ही वस्तू टाकत गेलात तर तुमच्यावरती माता लक्ष्मी खुश होते, हे तुम्हाला माहीत आहे का? जर गृहिणींना हे माहीत नसेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की कोणती वस्तू दिव्यामध्ये टाकायची आहे, नक्की दिवा लावत असताना आपण काय म्हणायला पाहिजे, दिवा कोणता लावायला पाहिजे, कशा पद्धतीने लावायला पाहिजे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला माहीत आहे की देवासमोर दिवा लावण्याचे खूप फायदे आहेत. दिवा कोणता लावावा, कोणत्या प्रकारचा लावावा याच्यासाठी भरपूर आपल्याला कोण कोण काय काय सांगत असतं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीपप्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो, जो रोज आपण करतो. रोज संध्याकाळ आणि सकाळ आपली दिव्याशिवाय होत नाही. दिवाळीमध्ये सुद्धा दिव्यांचा उत्सव आपण आत्ताच साजरा केला आहे. देवाचे पूजन करत असताना सकाळ संध्याकाळ दिवा लावणं ही सर्वात महत्त्वाची कामगिरी आपण रोज बजावतो. नवरात्रात किंवा मग विशेष अनुष्ठान असतं तेव्हा 24 तास दिवा आपल्या घरामध्ये तेवत असतो. दिवा हे तेजाचं प्रतीक आहे. दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता येते. अंधार कितीही गडद असला तरी एक पंथी अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते आणि त्यामुळे दिवा लावणं हे एक आशेचं लक्षण मानलं जातं. दिवा हा अप्रत्यक्षरित्या आश्वस्त करत असतो. देवासमोर दिवा लावण्याचे काही नियमसुद्धा आहेत. जर हे नियम पाळून जर आपण दिवा लावला तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा होतो. दिवा म्हणजे ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. दररोजच्या देवपूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. दारिद्र्य दूर करण्याचं काम सुद्धा दिवा करतो. घरात दीप प्रज्वलन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरातील दिवे हे सकारात्मक ऊर्जेचे असतात. देवासमोर दिवा लावणं हे अनिवार्य केलं आहे, कारण जर आपण देवघरामध्ये देवासमोर दिवा लावला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, आपल्या घरामध्ये पैसा येण्यास मदत होते. आता सर्वात पहिलं मी तुम्हाला जे सांगणार आहे की दिव्यात रोज काय टाकायचं आहे हे आपण सर्वात पहिलं बघूया, मग तुम्हाला मी थोडीशी बाकीची माहिती सांगते. तर माता लक्ष्मीला काय प्रिय आहे हे तुम्हाला माहीत असेल. वेलची, वेलदोडे जे जे हिरव्या रंगाचे असतात, आपल्या मसाल्यामध्ये सर्रास आपण याचा वापर करतो. हे वेलदोडे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आता ही माता लक्ष्मी जेव्हा प्रवेश करते त्याच वेळी तुम्ही दिवा लावत असताना त्याच्यामध्ये जर दोन वेलदोडे म्हणजेच दोन वेलची किंवा आपण त्याला इलायचीसुद्धा म्हणतो, अशा रोज दोन वेलची जर तुम्ही दिव्यामध्ये टाकल्या आणि थोडासा अगदी किंचितसा कापूर जर दिव्यामध्ये टाकला, दिव्यामध्ये म्हणजे जे तेल असतं त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. जेव्हा दिवा प्रज्वलित करतो आणि तेव्हा आपण त्याच्यामध्ये दोन वेलची आणि थोडासा कापूर जर टाकला तर याचा सुगंध जो आहे तो सगळीकडे दरवळत असतो आणि हा सुगंध जो आहे तो माता लक्ष्मीपर्यंत जातो आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि ती आपल्यावरती अतिशय प्रसन्न होते. म्हणजे इलायची किंवा वेलचीचे उपाय जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही रोज वेलची जी आहे ती देवपूजेमध्ये म्हणजे दिव्यामध्ये जर टाकत असाल तर तुमचा शुक्र ग्रह जो आहे तो चांगला होतो. शुक्र म्हणजे काय? व्हीनस. व्हीनस जर आपला चांगला असेल तर अशा वेळी आपल्याकडे पैसा, संपत्ती, धनदौलत या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून येतात म्हणजे येतातच. आता शुक्र जो आहे तर त्याची देवता कोण आहे? तर माता लक्ष्मी. माता लक्ष्मी म्हणजे पैशांची देवता आहे, कुबेर देवता किंवा मग माता लक्ष्मी, धनाची देवता आहे लक्ष्मी. आणि शुक्र ग्रह जर आपण आपला मजबूत केला, माता लक्ष्मीला जर आपण खुश केलं तर आपल्याकडे भरभरून असा पैसा येण्यास मदत होते. आणि म्हणूनच दिवा लावताना सलग 21 दिवस हा अनुभव घ्या. हा अनुभव एकदा आला की आपण हे रोज करायला सुरुवात करू, पण 21 दिवस किमान हे करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. माता लक्ष्मी आपल्यावरती अतिप्रसन्न होते. जर तुम्हाला इलायचीचे आणखी उपाय जाणून घ्यायचे असतील तर ते सुद्धा थोडक्यात सांगते. आपलं शुक्र जर कमजोर असेल तर काय करायचं आहे, एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 वेलची ज्या आहेत त्या उकळवून घ्यायच्या आहे आणि या उकळवल्यानंतर हे पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे पाणी जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होतो. तुमचा शुक्र जो आहे तो चांगला होतो, तुमच्या आयुष्यातील रोग आणि दुःखसुद्धा दूर होतात. जर शीघ्र विवाह होत नसतील, विवाहामध्ये विलंब होत असेल तर शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी आपण एक उपाय करायचा आहे. गुरुवारी संध्याकाळी 2 हिरव्या वेलची, 5 प्रकारचे मिष्टान्न, शुद्ध तुपाचा दिवा आणि जल घेऊन जायचं आहे. स्त्रियांनी पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे आणि स्त्रियांनी गुरुवारी आणि पुरुषांनी शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे मिष्टान्न जे आहे ते देवाला दाखवायचं आहे. आपल्या बऱ्याच जणांच्या घरामध्ये गरिबी असते, दारिद्र्य असतं, पैसा येत नाही, आला तर टिकत नाही. ह्या जर समस्या असतील तर एखाद्या गरीब व्यक्तीला, असहाय्य व्यक्तीला एक नाणं दान करायचं आणि त्या व्यक्तीला एक वेलचीसुद्धा खायला द्यायची. हा उपाय जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या पाकिट जे असतं आपलं रेग्युलर यूजचं, आपण ज्याच्यामध्ये पैसा ठेवतो, आपल्या बऱ्याच वस्तू असतात, त्याच्यामध्ये 5 वेलची ठेवून द्या. बघा तुम्हाला तुमचं दारिद्र्य जे आहे ते दूर होण्यासाठी मदत होईल. बऱ्याच जणांना आपल्याला सुंदर बायको मिळावी असं वाटत असतं, तर ज्या व्यक्तींना असं वाटतं लग्न करायचं आहे तर अशा व्यक्तींनी प्रत्येक गुरुवारी सकाळी 5 वेलची पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायच्या आणि त्या गरीब व्यक्तीला दान द्यायच्या आहे. हा उपाय जो आहे तो कमीत कमी 5 गुरुवारी करायचा आहे. पगारवाढ आणि प्रमोशनसाठी सतत आपण मेहनत घेत असतो. मेहनत घेऊनही जर तुमची पगारवाढ होत नसेल किंवा प्रमोशन जर मिळत नसेल तर रोज रात्री हिरव्या कपड्यामध्ये एक वेलची बांधून उशीखाली ठेवून झोपायचं आणि ती व्यक्ती ती वेलची जी आहे ती एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला सकाळी खायला द्यायची आहे. जर असं केलं तर आपल्याला लवकरात लवकर प्रमोशन मिळतं. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर सकाळी 3 वेलच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचं, श्रीम श्रीम उच्चारण करायचं आणि त्या सेवन करून मग बाहेर जायचं. बघा, 3 वेलची उजव्या हातामध्ये घ्यायच्या, श्रीम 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 या मंत्राचा जप करायचा आणि या वेलची खाऊन जायचं. कोणतंही काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण होतं. त्याचबरोबर जेव्हा कधी तुम्ही बाहेर निघता तेव्हा फक्त तोंडामध्ये एक वेलची दाबून जा. जेव्हा तुम्ही एखादं महत्त्वाचं काम करायला जात असाल तेव्हा जर तुम्ही असं केलं तर तुमचा प्रभाव जो आहे तो त्या व्यक्तीवरती म्हणजे समोरच्या व्यक्तीवरती जास्त पडतो, इम्प्रेशन जास्त पडतं आणि त्याच्यामुळे आपलं काम जे आहे ते झटक्यात पूर्ण होतं असं सांगितलं जातं. त्यामुळे कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जात असाल तर तोंडामध्ये वेलची घेऊन जा, म्हणजे वेलची खाऊन गेलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीचे वेलचीचे उपाय जे आहे ते आपण करू शकतो. आता दिव्याबद्दल आपण माहिती बघत होतो. तर बघा, दिवा लावत असताना बऱ्याच जणांना प्रश्न आहे की दिवा नक्की कसा लावावा. तर दिवा जो आहे तो तेलाचा लावावा की तुपाचा लावावा. आता तुम्ही तुपाचा दिवा लावला काय, तेलाचा लावला काय, एकच होणार आहे. तुमची जशी स्थिती असेल, आपण म्हणतो ना आर्थिक परिस्थितीनुसार आपण दिवासुद्धा लावू शकतो. कारण ज्याची तूप वापरण्याची परिस्थिती असेल तर ती व्यक्ती साहजिकच तुपाचा दिवा लावू शकते, पण ज्याच्याकडे खायला तूप नाही तर त्या व्यक्तीने तुपाचा दिवा कसा लावायचा असा प्रश्न बऱ्याच जणांचा येऊ शकतो. तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा तुम्हाला तितकाच तो सकारात्मक परिणाम देतो. देवासमोर दिवा लावला तर लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि लक्ष्मी तिथे स्थिर राहते. दिवा लावताना दिव्याची वात जी आहे ती कोणत्या दिशेला असावी याचे सुद्धा काही नियम आहेत. आपण जर तेलाचा दिवा लावत असाल तर तो आपण डाव्या हाताला ठेवावा, तुपाचा लावणार असाल तर तो आपल्या उजव्या हाताला ठेवावा. धनलाभासाठी दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवू शकता. आपल्या घरामध्ये वारंवार जर कोणी आजारी पडत असेल तर दिव्याची वात ही नेहमी पूर्व दिशेला ठेवावी. या दोन्ही दिशा अत्यंत शुभ मानण्यात येतात. पश्चिम दिशेला दिव्याची वात असल्यास आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि दक्षिण ही यमाची दिशा आहे, म्हणून दक्षिणेला कधीही वात करून ठेवू नये. देवासमोर लावलेला दिवा जर विझला किंवा दिवा लावताना जर विझला तर तो अशुभ संकेत मानला जातो. मात्र धर्मशास्त्र असं सांगत नाही. धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की दिवा विझल्यावर घाबरून जाता कामा नये. देवाची आणि दिव्याची क्षमा याचना करून तो पुन्हा आपण प्रज्वलित करू शकतो. दिवा ओवाळताना तो जर चुकून खाली पडला तर त्यासाठी दीपपतन नावाची शांती करावी लागते. ज्या ठिकाणी दिवा पडला त्याच ठिकाणी ती शांती करावी लागते असं सांगितलं जातं. दिवा लावत असताना नक्की कोणती प्रार्थना करावी? तर आपण जेव्हा संध्याकाळच्या वेळी दररोज दिवा लावतो त्यावेळी आपल्याला शुभं करोती म्हणायचे आहे. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील तरीसुद्धा त्यांनासुद्धा दिवा लावत असताना शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय नमस्तुते ही प्रार्थना जी आहे ती करायला लावायची आहे. याने आपल्या घरामध्ये नक्कीच सुख शांती नांदते असं सांगितलं जातं.
तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय किंवा या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय नक्की ट्राय करा. तुम्हालासुद्धा याचे चांगले चांगले अनुभव जे आहेत ते बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.